संविधान दिनाचे महत्व.
संविधान दिनाचे महत्त्व. Significance of constitution day. संविधान दिन, कॉन्स्टिट्यूशन डे किंवा राष्ट्रीय कायदा दिवस, नॅशनल लॉ डे, दरवर्षी नोव्हेंबर 26 रोजी साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व खालीलप्रमाणे आहे. संविधानाचा स्वीकार, अडॉप्शन ऑफ the constitution. ऐतिहासिक क्षण. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान सभेने, कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली ऑफ इंडिया, भारताचे संविधान अधिकृतपणे स्वीकारले आणि अधिनियमित, अडॉप्टेड अँड एनॅक्टेड केले. प्रारंभ. जरी संविधान 1950मध्ये पूर्णपणे लागू झाले असले तरी काही तात्काळ तरतुदी, उदा. नागरिकत्व, निवडणुका, या दिवशीच लागू करण्यात आल्या होत्या. प्रारंभ करण्याची सुरुवात. हा दिवस भारताच्या प्रजासत्ताक, रिपब्लिक बनण्याच्या प्रवासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा होता. 2. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली, Tribute to Doctor B. R. Ambedkar. शिल्पकार. संविधान दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे संविधान मसुदा समितीचे ड्राफ्टिंग कमिटी अध्यक्ष होते आणि ज्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार मानले जाते, त्यांच्या योगदानाचा आदर करण्याचा दिवस आहे. स्मरण. या दिवसाच्या माध्यमातून त्यांचे कार्य, लोकशाहीवरील त्यांची श्रद्धा आणि सामाजिक न्यायासाठी त्यांनी दिलेले योगदान याचे स्मरण केले जाते. 3. संवैधानिक मूल्यांची जाणीव, अवेअरनेस ऑफ कॉन्स्टिट्युशनल व्हॅल्यूज. जागरूकता. हा दिवस नागरिकांना संविधानातील मूलभूत तत्त्वे, जसे की न्याय, जस्टिस, स्वातंत्र्य, लिबर्टी, समता, इक्वालिटी आणि बंधुता, फ्रॅटर्निटी यांची जाणीव करून देतो. कर्तव्ये आणि हक्क. नागरिकांनी आपले मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स आणि मूलभूत कर्तव्ये, फंडामेंटल ड्युटीज समजून घेऊन त्यांचे पालन करावे, यासाठी हा दिवस प्रेरणा देतो. 4. लोकशाही बळकट करणे, स्ट्रेंथनिंग डेमोक्रेसी. लोकशाहीचा पाया. संविधान हा आपल्या लोकशाहीचा पाया आहे. या दिनाच्या माध्यमातून आपण संविधानाचे पावित्र्य जपण्याची आणि देशातील कायद्याचे राज्य, रूल ऑफ लॉ, अधिक बळकट करण्याची प्रतिज्ञा करतो. संवैधानिक शिक्षण. शाळा, महाविद्यालये आणि शासकीय संस्थांमध्ये संविधानाच्या उद्देशिकेचे प्रिएम्बल वाचन करणे आणि संवैधानिक मूल्यांवर चर्चा करणे हा या दिवसाचा महत्त्वाचा भाग असतो. सारांश. संविधान दिन हा भारताच्या कायद्याच्या सर्वोच्चतेचा, डॉक्टर आंबेडकरांच्या योगदानाचा आणि प्रत्येक नागरिकाच्या संवैधानिक जबाबदारीचा उत्सव आहे.